विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite police SSC railway Bharti या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एकदा आनंदाची बातमी आहे, कारण पुन्हा एकदा महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्याच लोकसत्ता या वृत्तपत्राची बातमी तुम्हाला दाखवणार आहे, ज्या माध्यमातून तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून समजणार आहे की नेमकी जाहिरात कधी येणार आहे, किती जागा भरल्या जातील आणि आपल्याला अभ्यासाला नेमका किती वेळ मिळणार आहे. मग या ठिकाणी ही आजच्याच लोकसत्ता वृत्तपत्रातली बातमी आहे. राज्यात गेल्या 2 वर्षात जवळ बघा डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती, राज्यात 7500 तर मुंबईत 1200 पद, म्हणजे जवळपास 9000 पदांची पोलीस भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे, हे लक्षात घ्या. आता सध्या 17,471 पदांची भरती प्रक्रिया सुरू आहे, अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि त्यातच आता पुन्हा एकदा नव्याने पोलीस भरती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. खरं तर मागच्या 1-1.5 वर्षामध्ये पोलीस भरतीची सातत्यानं भरती प्रक्रियेची जी काही प्रोसिजर आहे ती खूप सुरळीतपणे चालू आहे, कारण मधल्या 2 वर्षामध्ये लॉकडाऊनमुळे जाहिरात नव्हती आलेली आणि आता लोकसंख्या वाढते आहे, पोलिसांवरती प्रचंड ताण आहे, त्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रिया आता पटापट होताना दिसत आहेत. नेमकी काय बातमी आपण थोडक्यात समजून घेऊया. बघा या ठिकाणी राज्यामध्ये गेल्या 2 वर्षात 35,000 पोलिसांची भरती झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती होणार आहे. साधारणतः 7,500 पदांसाठी पोलीस भरती असून त्यात मुंबई पोलीस दलासाठी 1200 पदं आहेत. राज्यात 2022-2023 मध्ये मोठ्या पोलीस भरतीची घोषणा करण्यात आली होती, त्यानंतर डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे. आता मागच्या 1-1.5 महिन्यापूर्वी विधानसभेमध्ये स्वतः माननीय गृहमंत्र्यांनी सांगितलं होतं की 9,000 पदांची भरती आम्ही करणार आहोत. या ठिकाणी बातमी आहे साधारणतः 7,500 पदांची भरती, त्यात मुंबईमध्ये 1200 पदं. ठीक आहे, आता एक लक्षात घ्या, पदांची संख्या थोडीशी कमी जास्त होऊ शकते किंवा नियर अबाउट ती वाढू शकते. आता इकडे बघा काय म्हटलंय पुढे, कोरोना काळात सुमारे 3 वर्ष राज्यात पोलीस दलात भरती झाली नाही, त्यात वाढती लोकसंख्या अनेक ठिकाणच्या तुलनेत पोलीस संख्याबळ कमी आहे. गेल्या 2 वर्षात अनुक्रमे 18,000 व 17,000 पदांची मोठी पोलीस भरती राज्यात झाली, परंतु त्या तुलनेने आणखी 7,000 ते 8,000 पोलीस संख्याबळ मिळणे अपेक्षित असल्यामुळे डिसेंबरमध्ये पुन्हा 7,500 पदांसाठी भरती होण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी आता हे तर झालं, सांगितलं की बाबा डिसेंबरमध्ये आम्ही ही भरती प्रक्रिया करणार आहोत, पण आता काय म्हटले बघा, तत्पूर्वी लवकरात लवकर सध्याची म्हणजे आता जी सुरू आहे ती 14,471 पदांची पोलीस भरती पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्वच जिल्हा अधिकाऱ्यांना दिले होते. आतापर्यंत 25 जिल्ह्याची पोलीस शिपाई म्हणजे आतापर्यंत 25 जिल्ह्यांची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झालेली आहे. बाकीच्या राहिलेल्या जिल्ह्यांची प्रक्रिया ही सप्टेंबर अखेरपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जे काही पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे त्यांची क्षमता सुद्धा आता वाढवण्यात आलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, या बातमीवरून आपल्याला काय लक्षात येतंय, या बातमीवरून आपल्याला हे समजतंय की आता पुन्हा नव्यानं साधारणतः 7,500 पासून ते 9,000 पर्यंत पोलीस भरतीची प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यामुळे आता नुकतंच आता जी पोलीस भरती झाली त्यामध्ये काही विद्यार्थ्यांचे थोड्या मार्कांवरून सिलेक्शन राहिलं असेल, आपलं स्वप्न थोड्या मार्कांवरून दूर राहिलं असेल, तर आता विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा संधी आहे तुम्हाला तुमचं स्वप्न साकार करण्याची, कारण डिसेंबरमध्ये भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. जे विद्यार्थी आता नव्यानं तयारी करतायत त्याही विद्यार्थ्यांसाठी चांगली संधी असणार आहे, कारण नाही म्हटलं तरी आता आपण ऑगस्ट महिन्यामध्ये आहोत. ऑगस्ट महिन्याचे 10 दिवस, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा साधारणतः शेवटचा आठवडा म्हणजे नियर अबाउट 4 महिने आपल्या हातामध्ये आहेत आणि या 4 महिन्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपण अभ्यास करून सिलेक्शन आपलं होऊ शकतं हे लक्षात घ्या. आता विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मागच्या 1-1.5 महिन्यापूर्वी जेव्हा माननीय गृहमंत्री विधानसभेत बोलत होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आता ही जी भरती चालू आहे 17,000 पदांसाठी, या भरती प्रक्रियेमध्ये ज्या उमेदवारांचं वय संपलेलं आहे अशा उमेदवारांना एक संधी मिळावी म्हणून मुलांनी प्रयत्न केले, पण दुर्दैवानं नाही शक्य झालं. पण आता गृहमंत्र्यांनी सांगितलं की ही जी 9,000ची भरती आता होणार आहे डिसेंबरमध्ये, त्याच्यामध्ये ज्यांचं वय संपलेलं होतं अशा विद्यार्थ्यांना एक संधी पुन्हा मिळणार आहे. त्यामुळे आता निश्चिंत राहायचं आहे, पुन्हा एकदा संधी आहे आपल्याला, म्हणजे नवीन विद्यार्थ्यांनाही संधी आहे, जुन्या विद्यार्थ्यांनाही संधी. खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. 4 महिन्याचा कालावधी आपल्याकडे आहे. मला असं वाटतं की आचारसंहिता लागण्याच्या अगोदरच कदाचित पोलीस भरतीचं हे नोटिफिकेशन जे आहे हे निघेल, कदाचित फॉर्म भरायला सुरुवातही होईल आणि डिसेंबरपासून ती सगळी प्रक्रिया राबवली जाईल असं मला वाटतं. त्यामुळे आता गाफील न राहता जोरदार तयारी करा. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तुम्हाला मदत करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीची संपूर्ण टीम तुमच्या सोबत आहे. खरं तर पोलीस भरतीमध्ये आपण खूप चांगलं काम महाराष्ट्रामध्ये उभं केलेलं आहे. आपल्या माध्यमातून, आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून महाराष्ट्रातील दुर्गम भागापर्यंत आपण यूट्यूबच्या माध्यमातून पोहोचतो. त्यामुळे तिथल्या विद्यार्थ्यांना सुद्धा या पोलीस भरती प्रक्रियेमध्ये अभ्यासासाठी, ग्राउंडसाठी खूप चांगला उपयोग आणि फायदा आपल्या या प्लॅटफॉर्मचा झालेला आहे. तुम्हाला कमी दिवसामध्ये खूप चांगला तुमचा अभ्यास व्हावा, तुम्हाला योग्य गायडन्स भेटावं या अनुषंगानं इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आपली आहे महाराष्ट्र पोलीस भरतीची. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत मार्गदर्शन आहे, सराव टेस्ट आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहेत, अनलिमिटेड व्ह्यूज आहेत आणि फ्री वीकली टेस्ट आहेत. फक्त 1199 रुपयामध्ये ही बॅच आहे. इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888256117 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या परीक्षांचे नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच इग्नाइट अकॅडमीचं हे SSC police Bharti railway YouTube channel subscribe करायचं आहे. खूप खूप धन्यवाद.